तर हाय, हॅलो आणि नमस्कार मित्रांनो. तर तुम्हाला तर माहीत आहे, मी त्या दिवशी एका व्हिडिओमध्ये आमची Tomato दाखवली होती, पण तुम्ही काय तो व्हिडिओ जास्त सिरियसली घेतला नाही आणि त्याला जास्त व्ह्यूज पण नाही आले. त्यामुळे मी आता परत एकदा व्हिडिओ बनवतो आहे आणि Tomatoची जी काही कंडिशन आहे ती प्रत्यक्षामध्ये दाखवणार आहे. त्याआधी हा पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि कोणतंही एक्सक्यूज चालणार नाही आहे याच्यामध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आणि कमेंट करायचे. So let's start. तर मित्रांनो बघू शकता, हा असा फळ आहे Tomatoचा आणि इकडे मक्का आहे. तर आमच्या जी Tomatoला कीड होती म्हणजे तुम्ही बघू शकता, आता एक मिनिट, ही बघा, हे जे Tomato आहे त्याच्यामध्ये बघा माशीने इथं दंश केलाय आणि हे पूर्णपणे नासले. त्यासाठी आम्ही आता काय योजना केली मी तुम्हाला पुढे दाखवतो. तर बघा अशी बरीच फळं, ही बघा, हे बघा कसं झालंय फळ. तर अशा प्रकारचा रोग जो आहे तो Tomatoवरती पडलेला आहे आणि याच्यातूनच सुटका पाहण्यासाठी आम्ही काय केलंय तर आत्ता मार्केटमध्ये हे आले, ही जी बिसलरी आहे त्याला दोन्ही साईडला होल पाडलेत आणि त्याच्यामध्ये अर्ध पाणी घेतले, अर्धी बॉटल, आणि एक तीनशे रुपयाला औषध मिळतं, त्या औषधाचा एक थेंब या पाण्यामध्ये सोडला आहे जेणेकरून माशा यामध्ये बसतील. आता दोन दोन तास झालेले आहेत आम्ही या बा बॉटल्स बांधून, तिथं पण आहेत. तर अजूनही एक सुद्धा माशी बसलेली नाही आहे. आणि ही बघा फळांना अशी जर फळं वाया जाणार असतील तर कसं काय परवडणार आहे शेतकऱ्यांना. तर इथं पण एक फळ आहे बघा. आता एकाच झाडाला इतकी कीड म्हणल्यावर फळं तरी कशी गावणार आणि मार्केटला काय जाणार. आणि आता मार्केट पण उतरलंय, दोनशे अडीचशे तीनशे पर्यंत कॅरेट चाललेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, इथे एक बॉटल बांधलेली आहे पण काहीच फरक पडलेला नाही, एक सुद्धा माशी बसली नाही याच्यामध्ये. आणि ही डबडी लावलेली आहेत आम्ही, ही येलो कलरची पिवळ्या कलरची दिसत आहेत. हे बघा आता इथे पण म्हणजे ठिकठिकाणी अशी फळं नासलेलीच आहेत बरं का, त्यामुळे डबडी बांधलीत पण का ते फरक नाही आहे. आता ह्याचा किती फरक हे मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, ह्या डबड्यामध्ये माशा बसलेल्या आहेत, दिसल्या का? ह्या ज्या माशा आहेत ना ह्या Tomatoला होल पाडतात आणि नासवून टाकतात. याच्यामध्ये एक केक ठेवला, आतमध्ये दिसतोय का तो बघा.
त्यात केक आहे, त्याच्या वासाने त्या आतमध्ये जातात आणि साठतात. पण ही डबडी एक आहे साठ रुपयाला. हे म्हणजे हे पूर्ण जे डबडं आहे ते साठ रुपयाचं आहे, त्यामुळे अशी बरीच डबडी लागतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे सगळं जे आहे ते आमचं टोमॅटोचं म्हणजे फळ आहे. पण बाजार तर आता काय राहिलेलाच नाही आहे, म्हणजे भाव नाही आहे टोमॅटोला. आणि त्यातमध्ये ही कीड आता मी दाखवली ती. तर हे एवढं सगळं असताना खर्च झालेला आहे पंधरा ते वीस हजार. तुम्ही कल्पना करू शकत नाही आहे. तर हा पंधरा ते वीस हजार खर्च बाजार जर नाही भेटला तर कशाने फेडणार आहे आम्ही? त्यामुळे शेतकरी तोट्यातच जातो नेहमी. आता ही सुतळी एकशे वीस रुपये किलो आहे. आता ह्या अशा किलोने याच्यात तीन बांधणी होतात, म्हणजे पहिली, त्यानंतर दुसरी आणि तिसरी. त्या दिवशी तिसरी बांधणी झालेली आहे. अशा बऱ्याच बांधण्या असतात. म्हणजे आता ही फांदी जर ही फांदी लांबली तर परत ती बांधावी लागते. तर अशा साऱ्या ज्या फांद्या आहेत त्याच्यासाठी सुतळ्या लागतात. एकशे वीस रुपये किलो म्हणजे तुम्ही विचार करा की किती सुतळ्या, किती किलो सुतळ्या आम्हाला जात असतील. प्लस ही तार, ही जी तार आहे ती तार किती महाग आहे. त्यानंतर ह्या काठ्या, ह्या ज्या काठ्या आहेत या काठ्या यांचे म्हणजे हा टोटल खर्च कितीवर जातो, पन्नास ते साठ हजारावरती दहा पांडाला खर्च जातो जर काठ्या. आणि त्यामध्ये आता नवीन काय ते बेड असतं याच्यामध्ये, तर ते बेड आहे ते आम्ही नाही टाकलं. म्हणजे ते पांढरा पेपर माहीत असेल तुम्हाला, आत्ता सगळेजण त्याचाच वापर करतात. Tomato, परत वांगी असेल, काकडी असेल, अशा वेगवेगळ्या पिकांसाठी तो पेपर वापरला जातो, जेणेकरून तण येत नाही आणि चांगल्या प्रकारे आपला फळ बसतो, त्याच्यासाठी ते वापरतात. पण आम्ही नाही वापरला आहे कारण आमच्याकडे तेवढे पैसे नव्हते. आणि प्लस आणखी काय असतं, ड्रीप असते. आता ड्रीप नाही आहे आम्ही लावली, आम्ही आता पाटानेच पाणी देतो. त्यानंतर याची बांधणी असते, म्हणजे टोमॅटो बांधावे लागतात, मोठे झाल्यानंतर त्याला थाप द्यावी लागते. तर ती थाप म्हणजे हा टोटल खर्च किती असतो मला सांगा. आणि जर बाजार वाढला तर लगेच न्यूज येतात, टोमॅटो शंभर रुपये किलो, दोनशे रुपये किलो. आणि त्याच्यामागची ही मेहनत कोण नाही बघत, ज्याचं जळतं त्यालाच कळतं, ज्यांना त्यांनाच माहीत असते त्याची किंमत. त्यामुळे या न्यूजवाल्यांना जर टोमॅटोचा दर कमी झाला तर न्यूज कोण करत नाही, पण दर वाढला तर त्याची भली मोठी न्यूज केली जाते. अशा फार घटना सर्रास घडतात. पण आता काय, शेतकरी जगाचा पोशिंदा म्हटलं जातं, त्याप्रमाणे it's okay.
आत्ता काहीच करू शकत नाही. सो आपलं करत राहायचं. कधी बाजार भेटला तर ठीक, नाही भेटला तर गेलं ह्याही वर्षी. सो मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं आमचं अ, टोमॅटोचं फड शेत कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज प्लीज यार प्लीज आत्ता तरी या व्हिडिओला कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्ह्यूज मिळवून द्या. Thank you.